नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज जो हा घोडा तुम्ही बघताय, खूप सुंदर असा हा घोडा या बारामती horse शोमध्ये आलेला आहे. तर ह्याची काय माहिती आहे सर्व आपण जाणून घेणार आहोत त्याचे जे ओनर आहेत त्यांच्याकडून. तर सर नमस्ते.
नमस्ते.
सर्वप्रथम तुमचं एकदा नाव सांगा आणि कुठून आले ते सांगा.
माझं नाव अशोक. माझं नाव अशोक हरिभाऊ आंबेडकर. मी राहणारा वडगाव गुप्ता, MIDC Ahmednagar.
अच्छा, अहमदनगरवरून. तुमच्या त्या एरियामधून, अहमदनगरवरून खूप सारे घोडे आलेले आहेत.
हो.
तिकडे तुमच्या काय काय म्हणून यूज केला जातो घोड्यांचा?
हा, आमच्याकडे याचा यूज टांग्यासाठी वापरतात. सिंगल सिंगल घोडागाडी असते, त्यासाठी याची शर्यत म्हणून वापर केला जातो.
टांग्यासाठी. अच्छा, आणि ह्या घोड्याचं काय नाव ठेवलेलं आहे?
याचं नाव विठ्ठल आहे.
विठ्ठल.
हा, हे एक वर्णी काळ्या रंगाचा घोडा आहे आणि जेड ब्लॅक असल्यामुळं हे बालभौरीचा एकदम साफ आहे.
हा हा
देवमान कंटा वगैरे सर्व गुण संपन्न घोडा आहे.
सर्व आहे. हा हा कुठून घेतला होता हा आपण?
हा घोडा आम्ही पुण्यावरून आणला.
पुण्यावरून.
हम्म.
अच्छा, आणि काय वय आहे याचं आता?
याचं साधारणतः आता 2.5-2.75 वर्षाचा घोडा आहे.
अच्छा, आणि काय किती वय होतं त्यावेळेस घेतला होता तुम्ही?
घेतला त्यावेळेस 3.5 ते 4 महिन्याचा घोडा होता.
अच्छा, बारीक बच्चा घेतला हा हा काय बघितलं होतं तुम्ही ह्याच्यामध्ये ते घ्यायला?
बारीक बच्चा होता. हे फक्त पूर्ण त्याचं झेड ब्लॅक असल्यामुळं पसंत पडला आणि बालभौरीचा क्लिअर असल्यामुळं आणि पहिल्यापासून आम्हाला या घोड्याचा छंद आहे, त्याच्यामुळं हा घोडा आम्ही घेतला.
तुमच्याकडे सर्व भीमथडीच घोडे असतात का?
नाही, भीमथडी पण आहे आणि बाकीचे अजून पण.
आता ह्याची ब्रीड कोणती? ही भीमथडीमध्ये येतो का दुसरं?
हा, भीमथडीमध्ये.
भीमथडीच मध्ये येतो. अच्छा, आणि कलर मध्ये का कलरचा काळा असल्यामुळे थोडाफार क्रॉस मध्ये आहे का?
हा, थोडं क्रॉस मध्ये वाटतो पण तसं नाही, कारण त्याची कान कडे वगैरे हे पूर्ण भीमथडीचीच आहे.
भीमथडीचेच.
हम्म.
अच्छा, तर आता ह्याची हाईट किती वाढेल अजून?
अजून एक 2 इंचापर्यंत माझ्या अंदाजानुसार वाढू शकते, कारण आता दोन दात बच्चा आहे हा.
हम्म, हम्म, हम्म. आणि किती हाईट पर्यंत जातात हे घोडे भीमथडी?
हे 52-53 फार तर फार.
फार तर फार.
हा.
52-53. अच्छा, तर आता ह्या घोड्याचं जे मी विचारतोय तुम्हाला ते प्राइस किती असते ह्या घोड्यांची किंमत?
आता तसं जसं घोडा नाव करण त्याच्यानंतर त्याची प्राइस ठरवली जाते.
नाही, असं आता एक भीमथडी घ्यायला गेलो आपण तर किती किमतीपर्यंत?
साधारणतः 15-20 हजार रुपये त्याला लागतातच, हो.
15-20 हजार पर्यंत भेटून जातो. किती वयाचा?
एक 3-4 महिन्याचा बच्चा असेल तर हा.
3-4 महिन्याचा. हा कितीला घेतला होता तुम्ही त्यावेळेस?
हा घेताना मी 21,000 रुपयाला घेतला.
21,000ला घेतला होता. अच्छा, आणि जर मोठा घोडा घ्यायला गेलो आपण भीमथडीमध्ये, कारण आता भीमथडीचं रजिस्टर झालेलं आहे horse ब्रीड मध्ये, तर त्याची किंमत
हा, मग आता एक 50 हजाराच्या पुढे त्याची प्राइस आता आता मार्केटमध्ये वाढू राहिलेलं आहे.
हा, आता वाढली त्याची किंमत, बरोबर.
Craze वाढलेली आहे.
चालेल सर, तुमचा एकदा मोबाईल नंबर द्या.
996075 6161.
ठीक आहे, धन्यवाद सर.
Thank you.